दोस्ती करून सरकार चालवणारे महायुतीतले तीन पक्ष महापालिकेत मात्र कुस्ती खेळणार हे आता जवळपास स्पष्ट होत आहे. कारण एका बाजूला जागा वाटपावरून भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू झाली आहे, तर दुसरीकडे नवाब मलिकांच्या मुद्द्यावरून भाजपनं अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला महायुतीत नो एंट्रीचा बोर्ड दाखवलाय. त्यामुळे दोस्तीत कुस्ती अटळ आहे.
मुंबईचा महापौर महायुतीचा आणि तो मराठीच असेल.
मुंबईचा महापौर मराठीच होणार असल्याचं महायुतीकडून स्पष्ट करण्यात आलं. ठाकरे बंधूंकडून आधीच मराठी महापौराची घोषणा केली होती. आता महायुतीनेही मराठीच महापौर असेल हे जाहीर करण्यात आलंय. महायुतीच्या समन्वय समितीच्या बैठकीनंतर आशिष शेलार यांनी ही माहिती दिली. महायुतीच्या समन्वय समितीच्या बैठकीत जागा वाटपावर दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी चर्चा केली. जागा वाटपात कोणते प्रमुख मुद्दे असतील यावर चर्चा झाली. जागा वाटपात काही महत्त्वाचे मुद्दे अधोरेखित करण्यात आले. मुंबई महापालिकेत एकूण दोनशे सत्तावीस जागा आहेत. भाजपला त्यातल्या दीडशे जागा हव्या आहेत, तर शिंदेच्या शिवसेनेनं शंभर ते सव्वाशे जागांची तयारी केली आहे. फिफ्टी फिफ्टी फॉर्म्युल्याप्रमाणे जागा वाटप व्हावं असाही पर्याय शिवसेनेकडून देण्यात आलाय. तर महायुतीचं उद्दिष्ट हे दीडशे प्लस जागा जिंकणं आहे असं सांगत आशिष शेलार यांनी कोणता पक्ष किती जागा लढवणार हे थेटपणे सांगणं टाळलंय.
एकशे पन्नास प्लस एवढ्या महानगरपालिकेत महायुतीत नगरसेवक निवडून आणणे हा आमचा आकडा, हा आमचा फॉर्म्युला, हा आमचा निर्णय.
महायुतीच्या समन्वय समितीच्या बैठकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा कुणीही प्रतिनिधी उपस्थित नव्हता. नवाब मलिक यांना मुंबईची जबाबदारी देण्यावरून भाजपनं आधीच नाराजी व्यक्त केली, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसनं बैठकीकडे पाठ फिरवली आहे. तर मलिकांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेससोबत युती नसल्याचं आशिष शेलार यांनी स्पष्ट केलंय.
नवाब मलिक राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचं नेतृत्व करून निवडणुकीला येणार आहेत हे समोर आलेलं आहे आणि त्यामुळे अशा राष्ट्रवादीबरोबर आम्ही नवाब मलिक यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीशी आम्ही युती करू शकत नाही.
महायुतीमध्ये भाजपाची अडचण काय समजत नाही, कारण भारतीय जनता पार्टीमध्ये असे बडगुजरसारखे नामांकित लोकांना सुद्धा प्रवेश झालेला आहे. म्हणून त्या लोकांनी आमच्या लोकांवर बोलत असताना दहा वेळा विचार करावा.
भाजपकडून मुंबईत शिंदेच्या शिवसेनेला सत्तर ते ऐंशी जागा देण्याची तयारी दर्शवण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर रामदास आठवलेंच्या आरपीआयला दोन ते तीन जागा दिल्या जाऊ शकतात. आता आरपीआय आणि शिंदेची शिवसेना किती जागांवर समाधानी होते यावर महायुतीचं जागा वाटप ठरणार आहे. भाजप आणि शिंदेची शिवसेना यांच्यात किती जागांवर एकमत होतं हाच आता जागा वाटपातला मुख्य मुद्दा असणार आहे. या मुद्द्यावरच महायुतीची आगामी समीकरणं अवलंबून असणार आहेत. Santosh Gore, news eighteen Lokmat, Mumbai.